नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन भागामध्ये. आणि आज आपल्याला बनवायची आहे वांग्याची भाजी, मसाल्याची वांग्याची भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. चिरल्याच्या नंतर याला धुवायचं आहे, पण मी आधी धुवून घेतलेले आहेत. आपल्याला वांग्याच्या भाजीसाठी मसाला भाजून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही वांग्याची भाजी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे. आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. 2 शिट्ट्या काढल्या की मस्त वांग्याची भाजी तयार होऊन जाते. चला तर रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात आधी आपल्याला वांगे चिरून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेते. मध्ये 1 चम्मच मीठ टाकून घ्यायचं. पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान विरघळून घ्यायचं. हे पाण्यामध्ये मीठ टाकल्यामुळे वांग्याचा करसडपणा आणि काळपटपणा निघून येते. आणि आता वांग्याला असे काप मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. हे बघा, सर्व वांगे चिरून घेणार आहे. वांगे चिरून मग आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित पाहून घ्यायचं, किडके नसले पाहिजे वांगे, असे स्वच्छ पाहून घ्यायचे. वांगे चिरून झालेले आहेत. आता भाजायचा आहे आपल्याला मसाला. चला तर आता आपण मसाला भाजून घेऊ. आता मसाला भाजायसाठी कढईमध्ये मी तेल टाकून घेते एक पळी. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. 2 कांदे घेतलेले आहेत मी चिरून इथे. कांद्याचा कलर बदललेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक तेजपान काप करून घेतलेले आहेत इथे, ते टाकून देते. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. चांगलं लाल कलर येईपर्यंत भाजायचं आहे आपल्याला याला, तेव्हाच भाजी छान लागते मसाल्याची. छान लालसर कलर आलेला आहे आपला कांद्याला आणि खोबऱ्याला. हे बघा, मस्त भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला 5-6 मिरे आणि थोडीशी कलमी घेतलेली आहे मी, ती टाकून देते. त्याच्यासोबतच एक पोह्याच्या चम्मचभर जिरा आहे, ते टाकून द्यायचं. अजून खसखस आहे एक पोह्याच्या चम्मचभर, ती टाकून दिली. आणि 2 आल्याचे तुकडे आणि 5-6 लसणच्या पाकळ्या आहेत. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता याला जास्त भाजायचं काम नाही, थोडं भाजलं की झालं मग. खूप मस्त होते या वांग्याची भाजी मसाल्याची. अशा पद्धतीची एकदा तुम्ही नक्की करून बघा. भाकरीसोबत, पोळीसोबत छान लागते खायसाठी. मस्त भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. अशी खुडून कोथिंबीर घेतली आणि ही टाकून देते. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा, कारण मसाले सर्व भाजून झालेले आहे. कोथिंबीर पण आता भाजून येते त्याच्यातच. मसाला आता मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पोह्याच्या चम्मचनी 2 चम्मच पाणी टाकायचं आणि आता हा मस्त मिक्सरमधून याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. मसाला मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं. आता आपल्याला बनवायची आहे कुकरमध्ये भाजी. त्यासाठी मी इथे गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकरमध्ये मी 4 पळी तेल टाकून घेणार आहे. मसाल्याच्या भाजीला थोडं तेल जास्त पाहिजे. मी 4 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं. असं जिरं टाकून पाहते मी. जिरं छान तडतडून राहिलं. सोबतच इथे एक तेजपान आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती टाकून देते. आता त्याच्यासोबतच इथे आपण मिक्सरमधून जे वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकून द्यायचा. आणि व्यवस्थित तेलामध्ये मसाला भाजून घ्यायचा आहे. कुकरमध्ये बनवायला खूप सोपी आहे ही भाजी. आता कुकरमध्ये आपण जर समजा ही भाजी टाकून दिली, 2 शिट्ट्या काढल्या की मस्त तयार होऊन जाते. मसाला भाजलेला आहे तेलामध्ये, हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला टाकायची आहे अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, कमी जास्त. आणि अर्धी वाटी गरम मसाला आहे, हा छोट्या वाटीनी गरम मसाला तो टाकून देते मी. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता टाकायचे आहेत वांगे, हे आपण धुवून घेतलेले, चिरून काप मारून घेतलेले, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत मी वांगे. थोडीशी कसुरी मेथी छान लागते ही मसाल्याच्या भाजीमध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेते मी. आणि आता पाणी टाकायचं आहे. गरम पाणी घ्यायचं, थंड पाणी नाही घ्यायचं भाजीमध्ये टाकायसाठी. इथे मी सर्व 1.5 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जशी घट्ट पातळ भाजी लागते तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मस्त कलर आलेला आहे भाजीला. चवीनुसार मीठ. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याच्या 2 शिट्ट्या काढायच्या, जास्त नाही काढायच्या. जास्त जर शिट्ट्या काढल्या तर वांगे गल होऊन जातात. आता मी कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. पूर्ण वाफ गेलेली आहे कुकरमधली. आता मी झाकण उघडून बघते भाजी शिजली का तर. हा मस्त भाजी शिजलेली आहे, कलरही किती छान आलेला आहे.
हे बघा, मस्त तर्री आलेली आहे. हे बघा, मस्त झालेले आहेत वांगे. जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, किती छान तर्री आलेली आहे. मस्त अशी झणझणीत वांग्याची भाजी झालेली आहे. हे बघा, टेस्टलाही खूप छान झाली असणार आहे. अशा पद्धतीची वांग्याची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा, मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. मस्त वांगे जास्त शिजलेली नाही आहे, व्यवस्थित झालेली आहे. हे बघा, खूप सोप्या पद्धतीची आणि झटपट होणारी भाजी आहे ही. तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली तर. आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकते मी. तर तयार आहे अशा पद्धतीनं वांग्याची भाजी. हे बघा, मस्त झालेली आहे. तुम्हाला ही वांग्याची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.